गोव्यातून महाराष्ट्रात मद्याची तस्करी होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्कच्या विभागीय भरारी पथकाला मिळाली. या पथकानं गारगोटी, बांदा आणि अंबोली अशा ठिकाणी छापा टाकून गोवा बनावटीचं मद्य आणि तीन वाहनं असं अठरा लाख अडुसष्ट हजारांचं साहित्य जप्त केलं. या कारवाईत तिघांना अटक करण्यात आली आहे. स्वस्तात मिळणारं गोव्यातील मद्य महाराष्ट्रात आणून विकायचं हा उद्योग वाढतोय. आता तर नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका असल्यानं अनेकांनी खाजगी वाहनातून गोवा बनावटीच्या मद्याची तस्करी सुरू केली आहे. बुधवारी वेगवेगळ्या मार्गावरून गोवा बनावटीची दारू महाराष्ट्रात आणली जाणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्कच्या विभागीय भरारी पथकाला मिळाली. विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर यांनी निरीक्षक किरण पवार, दुय्यम निरीक्षक Y N Phatangare, R M Patil, S P Doiphode यांची पथकं तयार केली. या पथकांनी गारगोटी, बांदा आणि अंबोली गावच्या हद्दीत छापे टाकून तीन वाहनं आणि त्यातील अठरा लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचं मद्य जप्त केलं. ही कारवाई सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुरेश भंडारे, सुहास शिरतोडे, मारुती पवार, राजेंद्र कोळी, विशाल आळतेकर, योगेश शेलार, राहुल कुटे यांनी केली.